सर्वांना नमस्कार. आज आपण विज्ञान विषयातील काही वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूयात. पदार्थाच्या टिंबटिंब अवस्था आढळतात. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर पदार्थाच्या तीन अवस्था आढळतात, त्या म्हणजे स्थायू, द्रव आणि वायू. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. द्रवाच्या कोणत्या अवस्थेत त्याचा आकार एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात ओतला असता बदलतो? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर द्रवाच्या द्रव अवस्थेत त्याचा आकार एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात ओतला असता तो बदलतो. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पदार्थाच्या कोणत्या अवस्थेला विशिष्ट वस्तुमान व आकार असतो? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर पदार्थाच्या स्थायू अवस्थेला विशिष्ट वस्तुमान व आकार असतो. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. स्थायूला उष्णता दिली असता त्याचे वितळून टिंबटिंबमध्ये रूपांतर होते. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर स्थायूला उष्णता दिली असता त्याचे वितळून द्रवामध्ये रूपांतर होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. खालीलपैकी कोणता पदार्थ तीनही अवस्थेमध्ये आढळतो? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेल्या पर्यायांपैकी पाणी हा पदार्थ तीनही अवस्थेमध्ये आढळतो. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. गटात न बसणारा शब्द ओळखा. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेल्या पर्यायांपैकी पाणी हा गटात न बसणारा शब्द आहे, कारण तो द्रव अवस्थेतील आहे व बाकीचे स्थायू अवस्थेतील. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. स्वतःचे आकारमान व आकार नसणाऱ्या पदार्थांना टिंबटिंब म्हणतात. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. स्वतःचे आकारमान व आकार नसणाऱ्या पदार्थांना वायू म्हणतात. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. गटात न बसणारा शब्द ओळखा. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेल्या पर्यायांपैकी दूध हा गटात न बसणारा पदार्थ आहे, कारण दूध हे द्रव अवस्थेत असते व इतर तिन्ही पर्याय स्थायू अवस्थेतील आहेत. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. गटात न बसणारा शब्द ओळखा. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत.
तर दिलेल्या पर्यायांपैकी पाणी हा गटात न बसणारा शब्द आहे, कारण इतर तीन वायू आहेत व पाणी हे द्रव अवस्थेत आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पाण्याचे पाण्याच्या वाफेत रूपांतर कशामुळे होते? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. पाण्याचे पाण्याच्या वाफेत रूपांतर बाष्पीभवनामध्ये होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. बर्फाचे पाण्यात रूपांतर कशामुळे होते? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर बर्फाचे पाण्यात रूपांतर हे वितळणेमुळे होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पाण्याचा उत्कलन बिंदू टिंबटिंब आहे. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर पाण्याचा उत्कलन बिंदू हा शंभर अंश सेल्सिअस आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पाणी टिंबटिंबला गोठते. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर पाणी शून्य अंश सेल्सिअसला गोठते, म्हणजे त्याचा गोठण बिंदू हा शून्य अंश सेल्सिअस आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पाण्याला उष्णता दिली असता त्याचे रूपांतर टिंबटिंबमध्ये होते. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर पाण्याला उष्णता दिली असता त्याचे रूपांतर पाण्याचे वाफेमध्ये होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. पाणी टिंबटिंब असता त्याचे रूपांतर बर्फात होते. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.